एक तास सरळ लावाय डायरेक्टली, नाही तिरका लावलं तरी चालतंय ना, कर एका बाजूला. हां करळ झालंय थोडंसं अवघड झालं. हां आता ह्यातच घे, ह्यात घे, चेन घे आता. हां ओके, हां थांब बस. आता काय कर, एक साईडला करते. नाही लय नाही, थोडं थोडं एकदम. हां बस. आता हे खालचं पलटे कर, तुझ्या तिकडे कर पलीकडे. हां बस ओके. आता हे ह्या तासात बरोबर यायचं, इकडले माझ्या इकडे पडते बरोबर. घे आता. आले का? हे असं तासाला तास लागतं डायरेक्ट, तुमचा काही विषय नाही आहे. आता काय तुम्ही त्या तासाला डबल घेतलं. आता काय करा, हायच त्या तासात घाल, रिटर्नला चालतं डायरेक्ट, इकडून तिकडे पडतं डायरेक्ट परत. येऊ दे सर, आता येऊ दे. आता पलटे आणताय नाही, हाय असं येऊ दे. कुठं नाही तिकडे टाकायचं म्हणलं हो, तिकडे टाकायचं म्हणलं डायरेक्ट बसते का ते. हे तुमचं जेवढं कडक रान असेल त्याच्यानुसार तुम्ही साईज धरू शकता, म्हणजे किती जास्त रान धरायचं कमी धरायचं, तुम्हाला काय पूर्ण आलटी पलटी करताय त्याला. आता याला काय नांगर आहे, रेझर आहे, तीन फणी कल्टिवेटर आहे आणि लेवलर, चार अवजार मिळते त्यासोबत तुम्हाला. हे शावकरळ पण करता येतं तुम्हाला पाहिजे तसं, आणि दोन्ही बाजूला झोकवता पण येते. मेन मका, कोबी, फ्लावर ह्या पिकांना म्हणजे कोळपणी करून भर लावायला चालतं. रेझर असतंय, तीन फण्याचं कोळपं पण आहे त्याला,
लेझर एक चालतोय, दोन चालतोय.
एक एक रेझर असतो. ठीक आहे. याचे अवजार आहे का इकडे आतमध्ये?
याला रिव्हर्स फॉरवर्ड आहे का?
हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, त्याला दोन फॉरवर्ड आहेत, एक फास्ट आणि एक स्लो आहे. आता ह्याला हे रेझर, हे भर लावायसाठी हे रेझर आहे.
ठीक आहे.
हां परत ते तीन फणी आणि मागं ते लेवलर, म्हणजे नांगर, परत रेझर, कल्टिवेटर आणि लेवलर. आता हे तीन फणी कल्टिवेटरला तुम्ही बारकी पास लावून कोळपणे कोळपणे करतायत तुम्हाला. बारा इंचाची पास लावा, पंधरा इंचाची लावा.
ते लेवलर काय वाप्यात वगैरे असतं, पालेभाज्यावाल्यांना लागते ते. असं बाकीचे दुसरं तुम्हाला मेन काय लागतं याला तीन फणी कल्टिवेटर आणि रेझर, हे दोन तुम्हाला कोळपणी भर लावायसाठी चालतंय.
बस. हा हा.
आणि ते नांगर तुम्हाला डायरेक्ट म्हणजे वापा वगैरे तुम्हाला छोट्या नांगरणीसाठी चालतंय. लय मोठी मशागत नाही होत त्यांनी, पण कोळपणीसाठी चालतंय तुम्हाला.
रोटावेटर आम्हाला थोडीशी मोठी मोठी मशागत झाली पाहिजे.
मोठी मशागतीला मग ते सात एच पीचं रोटर घ्यायचं ते. हम्म. हे चेन कल्टिवेटर म्हणजे काय, कमी जागेत जर चांगली मशागत करायची असेल हेवी, तर ह्याला म्हणजे टायरच्या ऐवजी चेन आहे आणि सात एच पीचे इंजिन आहे.
चेन.
रुंदी कमी, कमी जागेत म्हणजे कोबी, फ्लावर, तुमचं बटाटा, वांगी, मिरची हे काय दीड दोन फुटातली पिकं आहेत.
आम्ही थोडक्यात आपल्या थोड्या पिकासाठी.
हा, थोड्या पिकांचं म्हणजे नाही वापरायला तुम्ही किती बी, म्हणजे आता म- नाशिकवाल्यांनी बऱ्याच मकावाल्यांनी सगळ्यांनी नेलं ते, तुमच्या वापरण्यावर आहे म्हणजे.